नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता जीवाने स्वतःच्या हाताने नंदिनीसाठी चिकन सँडविच बनवलेलं असतं. जिवा म्हणतो की हे माझ्या फेवरेट बायकोसाठी माझ्या हाताने बनवलेलं फूड आहे. तर नंदिनी म्हणते की मी आजच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही, एवढेही तुम्हाला माहीत नाही का? तर जिवा म्हणतो ठीक आहे, मग तू मला सांग तुला काय आवडतं ते मी तुला बनवून देईल. तर नंदिनी म्हणते की मी काही खाईल पण ते तुमच्या हाताने बनवलं नसायला पाहिजे. तर नंदिनीचं असं बोलणं ऐकल्यावर जीवाला मात्र त्रास होतो, त्याला खूप वाईट वाटायला लागतं. त्याला काही करून नंदिनीचा हा राग घालवायचा असतो, पण मात्र नंदिनी आता त्याला उलटच उत्तर देत असते. जिवा म्हणतो की अगं आता तरी मला माफ कर, चूक झाली माझ्याकडून. तर दुसरीकडे पार्थच्या रूममध्ये त्याला ऑफिसला जायचं असतं आणि त्याचे कपडे, वॉलेट सर्व काही आता टिपटॉप एका जागेवर ठेवलेलं असतं. तर पार्थ आता तिथे येऊन बोलू लागतो की हे सगळं कोणी केलं? तेव्हा काव्य म्हणते की हे मी केलं आहे तुमच्यासाठी. तर पार्थ म्हणतो की माणसाने उगाचच असल्या सवयी लावून घेऊ नये आणि माणसाने तर बदलून नाही. आणि काव्य तुम्हालाही माझ्यासाठी बदलायची गरज नाहीये, तुम्ही अगोदर जशा होता ना तशाच राहा. तर आता मित्रांनो पार्थ असं बोलल्यामुळे काव्याच्या मनाला लागतं, पण तिनेही आता ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी पार्थला मनवायचं. आता ती पार्थचा रुसवा काढणार असते. तर मित्रांनो आता या दोन्ही जोडप्यांमध्ये काय होईल?